नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आल्याच्या क्षेत्रामध्ये आलो आहे आणि आल्याला 65 ते 70 दिवस कंप्लीट होऊन त्यानंतर आपल्याला जास्त एक निमेटोडची समस्या जाणवत आहे. तर यासाठी आपल्याला एक चांगल्या प्रकारे नियोजन करायचं आहे आणि नियोजन करत असताना आपल्याला पहिले एक अद्रकीच्या झाडाला म्हणजे मुळीला चेक करायचं आहे आपल्याला. तर चला आपण चेक करून घेऊ एक वेळेस. तर अशा प्रकारे आपल्याला तर वेळेच आपण एक नेमेटोडचा नियोजन केले तर आपल्याला निमेटोड जाणवत नाही. तर बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे एक निमेटोड असतो ज्यामध्ये मुळींना पूर्ण गाठा बनत असतात. तर आपल्याला तुम्हाला एक मागच्या व्हिडिओमध्ये पहिले सांगितलंच होतं मी की निमेटोड यायच्या पहिले आपल्याला काम करायचं आहे. तर निमेटोड असा एक भयानक रोग आहे ज्यामध्ये आपल्या उत्पन्नाची भरपूर घट येऊ शकते आणि आपण जे पण सोडलं तर आपल्या आल्याला अपटेक होत नाही. तर आपल्याला यासाठी एक चांगल्या प्रकारे निमेटोड साईज घ्यायचं आहे आपल्याला, की जेणेकरून आपल्या आल्या प्लॉटला रिझल्ट चांगल्या प्रकारे येईल आणि आपली जे आल्याचे स्टेज थांबली आहे ती पूर्ण पुन्हा परत चालू व्हायला मदत करेल. तर यासाठी आपल्याला चांगल्यात चांगल्या प्रकारे तर एक वेलम प्राईमसारखे भरपूर कंपन्याचे आहे. तर ज्या पद्धतीनं आपल्याला ज्या प्रकारे रिझल्ट आला त्या प्रकारे आपण सोडून घ्यायचं आहे. तर पहिले आपल्याला पूर्ण अद्रकीचे मुळे चेक करायचे आहे, ते 1 ते 2 झाडाच्या, की आपल्याला व्यवस्थित प्रकारे की निमेटोड किती किती टक्केपर्यंत आपला क्रॉस झाला आहे, तर त्या कंडिशननुसार आपल्याला सोडून घ्यायचं आहे. तर एक बार निमेटोड आल्याच्यानंतर कंट्रोल करणं म्हटल्यावर अतिशय गंभीरतेची गोष्ट आहे, कारण आले प्लॉट हा एक खंदवर्गीय असून तर त्याच्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे नियोजन करायचं आहे. तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी की आपल्याला एक आल्याच्या झाडाला पूर्ण एक मुळी चेक करून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही, हे असे पूर्ण एक आपल्या एका ठिकाणी आता ह्या झाडापाशी उकरले मी, तर ह्या झाडाला दिसत नाही. तर असे एक 4 ते 5 ठिकाणी आपल्याला पूर्ण बेडामध्ये चेक करायचं आहे पहिले की एक आपला शेतामध्ये निमेटोड किती क्रॉस झाला, तर त्यावरती आपल्याला लगेच इलाज करायचा आहे, त्याच्यावरती ताबडतोब इलाज करायचा आहे. कारण की निमेटोड पूर्ण क्षेत्रावरती पसरला तर आपल्या उत्पन्नात 90% घट येऊ शकते. 90% घट अशी की पूर्ण मुळ्यामध्ये जे निमेटोड लागल्याच्या नंतर त्या मुळीमध्ये अंडे तयार करून एक मुळीची गाठ तयार होते आणि अन्नद्रव्य जे घेण्याचं आल्याचं टाईम असतो तो पूर्ण बंद होत असतो. तर बघू शकता तुम्ही, ज्या ठिकाणी आपल्याला लगेच एक ताबडतोब आपल्याला निमेटोडचा असर असा दिसू लागतो की आपल्या जे आले प्लॉट आपल्या नजरामध्ये जर फास्ट असतो आणि अचानक एक चार ते 5 दिवसामध्ये स्लो झाला तर लगेच एक आपल्या आले प्लॉट मध्ये येऊन आपल्याला अद्रकीच्या खालच्या साईडला आपल्याला एक असं बघायचं आहे. तर आपल्या आल्याचे झाड आता हे छोटं आहे, हे बाजूचे मोठाले, आपण उपटूनच बघू. तर बघू शकता तुम्ही, ह्या झाडाला निमेटोड लागले आहे. ते छोटं झाड आहे, हे पूर्ण मोठे झाड आहे. तर लगेच आपल्याला असं आकर्षित होतं आहे की ज्या प्लॉट आपल्या नजरामध्ये जर 4 ते 5 दिवस चांगला जम घेत असला, एक 10-12 दिवस जम घेत असला, त्यानंतर प्लॉट एकदम थांबून जाणे, तर आपल्याला लगेच लगेच कळून येते की आपल्या प्लॉटला काहीतरी कमतरता होऊ लागली. तर त्यासाठी आपल्याला मुळ्या चेक करणं गरजेचे आहे. तर भरपूरशा कंपनीचं चांगल्यापैकी चांगले सोडून घ्यायचं आहे. तर मी सांगितलं तुम्हाला एक वेलम प्राईम आणि भरपूरशा कंपनी, एक टेलॉस आणि एक टेलॉस सोडलं, एक एकरी 2 लिटर सोडायचं टेलॉस. वेलम प्राईम थोडं महाग आहे. तर एक टेलॉस हे एकरी 2 लिटरची पॅकिंग असती, तर एका एकराच्या क्षेत्रासाठी 2 लिटर सोडावं लागतं ते. आणि असं आपण एक महिन्यानुसार टेलॉस करायचं आहे. तर त्यानंतर ट्रायकोडर्मा नाही तर एक केमिकलमध्ये अदामा कंपनीचं निमिटेज, अशा भरपूरशा कंपनीचं आहे. मी कुठल्याही कंपनीचं असं सांगत नाही तुम्ही ह्याच कंपनीचं वापरा. तुम्हाला ज्या प्रकारे रिझल्ट आला त्या प्रकारे तुम्ही वापरू शकता. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.